हाकेंना काही जण चावी देतात, ते चार्जिंगवर चालणारे बाहुले आहेत, अशी टीका विजयसिंह पंडित यांनी केली आहे. आमदार विजयसिंह पंडित यांनी लक्ष्मण हाकेंवर बोलताना अशी टीका केली आहे. महायुती सरकारनं कुणालाही अडचण होणार नाही याची काळजी घेतली आहे. आगामी निवडणुका घेऊन राजकारण करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. हाकेंनी लोकांच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करू नये, असं देखील विजयसिंह पंडित म्हणाले.
आमदार विजयसिंह पंडित आपल्या सोबत आहेत. राजे, तुम्ही पाहिलं असेल की काल पुन्हा एकदा तुमच्या मतदारसंघात ओबीसी नेते लक्ष्मण हाके आले आणि पुन्हा तुमच्यावरती टीका केली.
नाही बघा, आता कसं आहे, आता एकतर आत्ता राजकारण करण्याची वेळ बिलकुल नाही आहे, परंतु स्थानिक स्वराज संस्थेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या गेल्या 9 वर्षानंतर परत आता होऊ घातल्यात. त्याच्यामुळं ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक आता इथं राजकारण करू पाहतायत. परत एकदा तेच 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 तेच, परत समाजामध्ये कशी तेढ निर्माण होईल, लोकांमध्ये कसं काहीतरी वेगळं डोक्यामध्ये आपण घालू शकतो, असा केविलवाणा प्रयत्न हे परत तेच लोक माझ्या भागामध्ये येऊन करतायत. परंतु मी वेळोवेळी सांगतोय की गेवराई तालुक्यातील जनता ही अतिशय सुज्ञ.